नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा म्हणतायत आईंना की अलीकडे मला सारखं असं वाटायला लागलंय ना की मी आपल्या नात्यात कमी पडलोय. तर आई म्हणतात, अहो सारखं असं का बोलताय? तर बाबा म्हणतात, शुभा कसं आहे ना, तू तुझं आयुष्य असं माझ्याभोवतीच विणलं गेलंयस आणि त्या कोश उबदार कोशामध्येच ना मी सुखासीन झालो होतो. तुझी ग्रोथ व्हावी, तुझ्या गुणांना वाव मिळावा, असं काहीतरी करावं किंवा तुला सुचवावं असं कधीच वाटू नये. तर आई म्हणतायत, आता तुम्ही कशाला स्वतःला दोष देताय? तर बाबा म्हणतात, नाही नाही, यात पूर्णतः मी दोषी आहे असं मी नाही म्हणणार, तूही दोषी आहेस. तू या कोशात खूप समाधानी राहिलीस आणि मग मलाही कधी जाणवलं नाही. अगं मला माहितीसुद्धा नाही की तुझी काय स्वप्न होती किंवा आहेत. तर आई म्हणणार, माझी काय स्वप्न असणार, आपलं सगळं कुटुंब एकत्र राहावं, सुखी समाधानी राहावं, एवढंच माझं स्वप्न. तर बाबा म्हणतात, तसं स्वप्न नाही गं वेडे, माझं कसं स्वप्न होतं की रिजनल मॅनेजरच्या पोस्टपर्यंत जाऊन पोचायचं आणि मी ते पूर्ण केलं किंवा ते मी पोचलो. तर आई म्हणतात, असं काही माझं स्वप्न नव्हतं बाबा. तर बाबा म्हणतात, तेच तेच म्हणतोय मी, का असू नये असं म्हटलं तर प्रत्येकाला काहीतरी गोल असावं, पैसे मिळवायचेच असे नाही, पण काहीतरी ध्येय असलं पाहिजे ना आयुष्यात. असं म्हटल्यानंतर आई म्हणतात, आता दिलंय ना आपल्या धाकट्या चिरंजीवाने आपल्याला ध्येय, ते बोरथळचं घर सोडवण्याचं. तर बाबा म्हणतात, हां याला ध्येय म्हणू शकतो आपण. तर आई म्हणतात, आणि ते नक्की पूर्ण होईल बघा. तर शुभा, ही स्पर्धा जिंकल्यापासून तू थोडी ना वेगळी शुभा दिसायला लागलीस हा. नाही म्हणजे नाही तर एरवी होईल का हो, करू का हो, कसं होईल असं सगळं विचारत असतेस, पण आता तुझ्यामध्ये आत्मविश्वास दिसतोय मला आणि मला हेच हवं होतं. तर आई म्हणतात, म्हणजे तुम्हाला आधीची शुभा आवडत नव्हती का? तर बाबा म्हणतात, आवडत होती ना आधीची शुभा, आवडत होती, पण आताचीही शुभा आवडते, मला तुझा अभिमान वाटतो, असं सगळं बोलणं चालू आहे बरं का. तर प्रेक्षकांनो, आई किचनची आवरावरी करतायत, तेवढ्यात तिथे ना स्वीटी आली आणि ती कसल्या तरी विचारात हरवली. तर आई आता स्वीटीला हाक मारतात, स्वीटी काय गं, काय झालं असं विचारतात. तर आई अहो म्हणजे स्वीटी एकदम अशी ना घाबरत बोलते, ते मुझसे हो पाएगा क्या असं विचारते. तर तर आई विचारतात काय? तर स्वीटी म्हणते, आई तो परसों ऑर्डर देणार आहे ना, मला खूप टेन्शन आलंय त्याचं. तर आई म्हणतात, अगं स्वीटी वेडी का काय तू, अजिबात टेन्शन घेऊ नकोस, सगळं नीट होणार. हे बघ, एकतर आपण आधीच सगळी तयारी करून घेऊ आणि तू त्या बायकांना सांगून त्यांच्याकडनं कामं करून घे, नस जसं तू नेहमीच करतेस नाही का? तर स्वीटी पण म्हणते, हो आई. पण आई म्हणतात, हे बघ स्वीटी, तुला आठवतंय देवळात प्रसाद करायचा होता आणि मी खूप घाबरत होते, त्यावेळेला तू मला समजावून सांगितलंस, तू माझी भीती घालवलीस आणि तू मला तो प्रसाद करायला भाग पाडलंस. आता स्वीटी आणि आई दोघे एकमेकींकडे बघतायत. स्वीटी हो आई म्हणते, पण तुम्हाला सगळं येतंय ना? तर आई म्हणतात, अगं पण तुला पण येतंय सगळं, पण फक्त एकटी करू शकेन का नाही असा कॉन्फिडन्स नाहीये तुझ्यात, हो की नाही? पण तेव्हा माझ्यातही कॉन्फिडन्स नव्हता. आणि मग प्रेक्षकांनो आई म्हणतात, तेव्हा तू मला किती आधार दिला होतास. आता मी तुला सांगते बाळा, सगळं ठीक होईल, तू अजिबात काळजी करू नकोस. तर हो आई, पण समीर दादा सुद्धा नाही येत ना. तर आई म्हणतात, स्वीटी अगं असं कधीतरी होणारच की नाही, प्रत्येक वेळेला समीर तुझ्या सोबतच असेल असं कसं होईल? तुला तर कधीतरी याची सुरुवात करायलाच हवी बाळा. काय पण आई, तुमच्या समोर सुरुवात झाली असती ना तर बरं झालं असतं, म्हणजे मला काही टेन्शन नसतं. तर आई विचारतात, अगं माझ्यासमोर कशी होणार तुझी सुरुवात? प्रत्येक वेळेला तू माझ्याकडे बघणार, मी तुझ्या पाठीमागे उभी राहणार आणि तुला हळूहळू सगळं सांगणार, तुझ्या मध्ये मध्ये करणार असं म्हणत ना आई स्वीटीकडे बघून हसतात आणि म्हणतात, नको टेन्शन घेऊस बाळा, सगळं ठीक होईल, माझा तुझ्यावर विश्वास आहे, मला खात्री आहे की तू सगळं नीट करशील असं आता आईनी स्वीटीला प्रोत्साहन दिलंय, मोटिवेशन दिलंय. आणि परत म्हणतात, काय हो ना? तर स्वीटी हो असं म्हणते, पण आई म्हणतात, पण चेहरा का असा आहे नेहमीसारखं, तुझं स्वीट स्वीट हसू दिसू दे असं म्हणत ना आई तिला छान असं जवळ घेतायत. सासू सुनेची ही जोडी मात्र आवडली, तुम्हाला आवडले का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो, इकडे आत्याबाई गेल्यात सीमाकडे हाका मारत, सीमा ए सीमा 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 विचारते काय झालं? तर आत्याबाई म्हणतात, तिकडे पंपरूम मध्ये बघितलंस का, काय चाललंय सांगा ना असं सीमा म्हणते. अगं त्या नगरसेवकच्या मुलीचा वाढदिवस आहे ना, तर मोठी जय्यत तयारी चालू आहे. तर सीमा म्हणते, चालू दे त्यांची मोठी जय्यत तयारी, त्याचा फिसका कसा करायचा हे मला चांगलंच माहिती आहे. तर आत्याबाई विचारतात म्हणजे? तर सीमा म्हणते, आपल्याला कशी धमकी दिली होती आठवतंय ना, काही झालं तरी आईंच्या वाट्याला जायचं नाही. तर लगेच आत्याबाई पण म्हणतात, हो तिला लहान मोठ्याचं भानच नाही, मला पण म्हणाली होती की आत्या तुम्ही वयानं मोठे आहात, मानानं पण मोठे असाल असं वाटलं होतं मला, हे तेच तर ना असं सीमा म्हणते इकडे. आणि म्हणते तिचा मान आणि माज दोन्ही उतरवायचंय मला. तर आत्याबाई विचारतात तो कसा ग? तर सीमा ना आत्याबाईंना म्हणते, आत्या अहो थांबा जरा, वेळ आली की सांगेल. आता ही सीमा नेमकं काय करणार आहे आणि किती त्रास होणार आहे या सगळ्यातून, किंवा काय वाईट होणार आहे किंवा चांगलं होणार आहे ते बघत राहूया. तर प्रेक्षकांनो, इकडे आता की नाही पंपरूम मध्ये बघूया, आई, शमिका आणि स्वीटी आहेत. आई पुढे म्हणतात, मला तुम्हाला सगळ्यांना एक आनंदाची बातमी द्यायची आहे. आपल्या एरियातले जे काही नगरसेवक आहेत ना, माहितीये का तुम्हाला? तर ते दादा, हा दादा तळेकर, तर त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे आणि त्यांनी आपल्याला शंभर लोकांच्या जेवणाची ऑर्डर दिली आहे. तर सगळ्या बायका म्हणतात, त्या म्हणजे खुश होतात. तर नम्रता मावशी म्हणतात, अगं बाई केवढी महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे ही. तर आई म्हणतात, पण एक प्रॉब्लेम आहे हो, म्हणजे मी नाहीये, मला एका लग्नाला जायचंय आणि समीर सुद्धा नाहीये, त्याला पुण्याला जायचंय, तोही पुण्याला निघालाय, पण स्वीटी आणि शमिका आहेत असं आता आई सांगतायत दोघींकडे बघून. आणि तोपर्यंत बाकी नम्रता मावशी म्हणतात, आम्ही आहोत नाही का ताई? तर आई म्हणतात, नम्रता ताई आहो तुम्ही आहातच सगळ्या. नम्रता मावशी म्हणतात, आम्ही सगळं सांभाळू. अहो आगीनंतर आपल्याला मिळालेली ही पहिली मोठी ऑर्डर आहे असं इकडे दोघी म्हणजे बायका म्हणतात. तर आई पण म्हणतात, हो ना, पण अ, म्हणजे तुम्ही सगळ्या जणी सोबत आहात म्हणून तर ऑर्डर घ्यायची हिंमत केली आहे मी. सगळी जबाबदारी स्वीटीवर टाकली आहे, तिला सगळं समजावून टाकलेलं आहे, तुम्ही सगळं नीट कराल ना असं बायकांना आई विचारतात. तर आई पण मान डोलावतात, हो हो चालेल असं म्हणतात. आणि काय आहे ना, स्वीटीला जरा सांभाळून घ्या वगैरे असं बोलणं चालू आहे बरं का प्रेक्षकांनो. तोपर्यंत ना तिथले तेवढ्यात लाईट गेलेले आहेत.
तर स्वीटी आते म्हणते, अहो आई लाईट गेले आता. तर प्रेक्षकांनो आता काय होणार बघूया. तर बाबा पण इकडे ना म्हणजे असं वारा बिरा घेत बसल्यात पुठ्ठ्यानं. तर आता आत्याबाई आल्या तिकडनं, यशा अरे लाईट गेली वाटतं, गरम व्हायला लागलं रे. आणि मग आत्याबाई पुढे म्हणतात, काय रे तुमच्यासारखे शहरामध्ये गावासारखी लाईट जाती वाटतं. तर बाबा म्हणतात, नाही ग काहीतरी झालं असेल. तर प्रेक्षकांनो आता आई पण आल्या तिकडनं. आता आई पण काय म्हणतात बघा, हाका मारत आल्या, समीर समीर असं म्हणत. तर कशाला हवाय समीर, तो मगाशीच बाहेर गेला असं बाबा सांगतात. तर आई विचारतात म्हणतात, अरे देवा आता काय करायचं. तर बाबा म्हणतात, काय झालं काय. तर प्रेक्षकांनो ना आता अहो लाईट गेलेत ना आणि पंपरूम मध्ये काम चालू आहे, तिकडे काहीच म्हणजे दिसत नाहीये. तर आता बाबा पण मान डोलावतात हो असं म्हणत. आणि आता प्रेक्षकांना शमिका विचारते, काका पंपरूमचं लाईट बिल रेग्युलर बिलमध्येच येतं की सेपरेट येतं असं विचारते शमिका. तर बाबा उत्तर देतात, नाही आपल्या बिलातच येतं ते. तर शमिका म्हणते, म्हणजे भरलं गेलं असेल. तर आई पण म्हणतात, हो भरलं गेलं असेलच, म्हणजे भरलेलं असतंच नेहमी, सीमा भरते बिल असं आता आईंनी सांगितलंय बरं का. आणि प्रेक्षकांना आता इथून पुढचा डाव बघा. तर आई आता सीमाला हाक मारतायत, सीमा ए सीमा. तर सीमा आली आहे, हा आई लाईट गेलेत आणि मला ऑफिसला जायचंय नेमकं. तर आई म्हणतात, हो अगं मला तुला तेच विचारायचं होतं, तू बिल भरलेस ना लाईटचं. तर काय बिल असं म्हणते बरं का सीमा. आणि म्हणते आता अरे देवा विसरले बहुतेक मी असं म्हणते. तर प्रेक्षकांना आता सगळे ना तिच्याकडे बघायला लागले, शमिका स्वीटी आणि आता सगळेच. तर आई म्हणतात अगं सीमा. तर सीमा म्हणते सॉरी आई, अहो लक्षातच नाही. तर आई म्हणतात अगं नेहमी तू बिल भरतेस ना म्हणून मी लक्ष दिलं नाही.
तर
सीमा म्हणते हो आई बरोबर आहे तुमचं, पण नेहमी मीच भरते बिल, पण कारण काय झालं ना या वेळेला ना बिल ना बत्तीस हजार बिल बिल आलं असं आता सीमा सांगते बरं का. आणि मग प्रेक्षकांना सगळे एकमेकाच्या तोंडाकडे बघतात. सीमा विचारते एवढा अमाऊंट मी कसं भरणार ना, पाच सहा हजार रुपये बिल येतं त्यावेळेला मी भरून टाकते. तर प्रेक्षकांना आता सीमा पुढे म्हणते आणि काय आहे ना हे एवढं सगळं बिल आहे ना तुमच्यामुळे आलंय, म्हणजे कंपनीच्या कामामुळे एवढं बिल आलंय असं मला वाटतंय असं आता सीमा सांगते. तर आई आता विचारात पडल्यात बरं का प्रेक्षकांनो इकडे. तर आता आई म्हणतात नाही बरोबर आहे गं, पण तू जर का मला सांगितलं असतंस ना तर बिल इतकं जास्त आलंय तर मी पैसे दिले असते तुला, आता बघ लाईट गेलेत, तुलाही त्रास होतोय की नाही. तर सीमा म्हणते आई फक्त त्रास मलाच होत नाहीये, सगळ्यांना होतोय. अशी सगळी चर्चा चालू आहे. तोपर्यंत आता समीर आलाय तिकडनं आणि तो विचारतोय काय झालंय, तर म्हणजे लाईट बंद करून सगळे असे का अंधारात बसलेत. तर आई म्हणतात अरे लाईट गेलेत. आणि मग प्रेक्षकांना समीर सुद्धा तेच विचारतो सीमाला की तू बिल भरलं होतंस ना. तर आत्याबाई बघा कशा बघतायत आता सीमाकडे. तर प्रेक्षकांनो आता बघा पुढे काय काय आणि कसं कसं घडणार आहे ते. आई पुढे म्हणतात बिल यावेळेला ना बत्तीस हजाराचं बिल आलं म्हणून या वेळेला तिने भरलं नाहीये. तर समीर म्हणतो सांगता नाही आम्हाला, बिलाचे पैसे ना-, मागता नाही आले. तर आई म्हणतात बरं समीर आता बघ आता काय महत्वाचं आहे, तू वरचे जे काही पैसे आहेत ना बिलाचे ते देऊन टाक, म्हणजे ती बिल भरेल. तर समीर म्हणतो नाही मला एक प्रश्न विचारायचा आहे सीमा, तू मला हे का नाही सांगितलंस, लाईट जाण्याची वाट बघत होतीस का तू, असं समीर ओरडून विचारतोय बरं का आता. आणि प्रेक्षकांना आत्याबाई समीरकडे आणि सीमाकडे बघतायत. तर सीमा म्हणते समीर अरे असं काय करतोयस, दरवेळेला मी बिल भरतेस ना आणि मी सुद्धा माणूसच आहे, विसरले मी, असं म्हणून सीमा उत्तर देते बरं का आता. आणि मग समीर म्हणतो बरोबर आहे, नाही बरोबर आहे, तू माणूस आहेस, पण कधी तू स्वतःची कामं विसरलीस हे मी नाही बघितलं. म्हणजे कुठे पार्लरची अपॉइंटमेंट आहे ती घ्यायला विसरत नाहीस तू, बरोबर, लाईट बिल भरायला विसरलीस तू, हे ना. तर आता समीरला आई म्हणतात अरे हो, पण ती नेहमी भरते ना बिल. तर आता प्रेक्षकांनो आई अजूनही समीर सीमाची बाजू घेतायत. आई पुढे म्हणतात आजवर आपल्याला प्रॉब्लेम कधी झालाय का असा, कशाला बोलतोयस तिला असं, आणि विचारताय तिकडे. तर आणि हे एवढं सगळं बिल तुमच्या कंपनीच्या जास्त वापरामुळे आलंय असं आता सीमा सांगते बरं का. तर प्रेक्षकांनो बाबा आणि सगळे ना एकमेकांकडे आता बघत राहिलेत. आणि आता प्रेक्षकांनो समीर काय म्हणतो बघा. समीर म्हणतो अगं मी नाही म्हणतच नाहीये, आलंच असेल तेवढं बिल आमच्या कंपनीच्या कामामुळे, पण तू तोंड उचकटून जर का बोलली असतीस तर पैसे दिले नसते का, अशा शब्दात बोलतोय बरं का सीमाला आता समीर सगळ्यांसमोर. आणि सीमा लगेच ना आत्याबाईंकडे बघते. तर समीर म्हणतो एरवी सतत कसा सगळं सांगत असते, यात कसा वाटा आपला आहे, यात कसा माझा वाटा आहे, यात कसा आईचा वाटा आहे, मग आज लक्षात नाही आलं का तुझ्या की बिल भरायला पाहिजे, हे सांगायला पाहिजे ते. तर प्रेक्षकांनो ना सीमाचं तोंड जरा पडलंय बरं का. तर सगळ्यांच्या समोर ओरडल्यावर काय होणार. आता तोपर्यंत आत्याबाई म्हणतात अरे तिला कशाला बोलतोस, तिला काय कामं कमी असतात का, घर सांभाळायचं, ऑफिस सांभाळायचं, त्यात तो बॉस तिला किती वेळा फोन करत असतो, सारखा तिच्या पाठीमागे लागलेला असतो, काम नीट झालं की नाही, काम नीट झालं की नाही असं म्हणत. तर प्रेक्षकांनो आता आत्ता समीर म्हणतो झालं तुझं आत्या बोलून, आता तू जरा गप्प बस, आमच्या घरातल्या गोष्टी काही आहेत त्याच्यात तू मध्ये बोलू नकोस असं समीरनं डायरेक्ट सांगितलंय, जरा शांत बस, बोलतोय ना आम्ही असं म्हणत ना आत्याबाईंची बोलती बंद केली आहे. तर आत्याबाई आहेत त्या कशाला गप्प बसतील, त्या म्हणतात अरे पण शुभा घरी असते ना, काय गं शुभे एवढी मोठी कंपनी सांभाळतेस तू, या साध्या साध्या गोष्टीकडे लक्ष देता येत नाही तुला. आता आता आत्याबाई आईंवर घसरल्यात बरं का प्रेक्षकांनो नेहमीप्रमाणे. तर आत्याबाई म्हणतात अगं जाता येता जरी का तिला विचारलं असतंस की बिल भरलंय का, बिल किती आहे, भरलंस की नाही, तर काय बिघडलं असतं का तुझं, असं आत्याबाई आईंना ओरडतायत बरं का इकडे. आणि प्रेक्षकांनो आता सीमा बघायला लागलं साळसूदपणाचा आव आणते. तर आई म्हणतात सॉरी म्हणस, ख-, खरंच लक्षात नाही आलं माझ्या, खरं, आणि तसंही तुमच्या लेखी मी वेंदळीच आहे ना. तर लगेच आत्याबाई आहेच असं म्हणत ना आणि तोंड वाकडं करून बोलतात बरं का. आणि समीर तू आत्ताच्या आत्ता सीमाला पैसे ट्रान्सफर करू शकतोस का असं आई आता विचारतायत बरं का. आणि प्रेक्षकांनो आता समीर कसा म्हणतोय बघा, करू शकतो, मला काय, वेळेत मागितले असते तर आधीच केले असते असं समीर म्हणाला. तर समीर जे काही म्हणाले ते तुम्हाला पटतंय का नाही ते सांगा. तर आई पुढे म्हणतात सीमा तू आता ऑफिसला जाताना बिल भरशील का प्लीज. तर सीमा म्हणते हो, ॲक्च्युली ऑफिसमध्ये माझी महत्वाची मीटिंग आहे, पण काही हरकत नाही, भरते मी. तर आई म्हणतात नक्की भरा बाळा, कारण काय आहे उद्या खूप मोठी ऑर्डर द्यायची आपल्याला, लाईट्स नसतील तर काम करणं मुश्किलच होऊन जाईल, नक्की भर असं सांगितलंय बरं का. तर लगेच सीमा हो म्हणून मान डोलावते. आता सी-, शमिका स्वीटी असं आशेनं सीमाकडे बघतायत. आई पुढे म्हणतात समीर, तर समीर म्हणतो केले आई, केले पैसे ट्रान्सफर, बघा अकाउंटला आले का. तर सीमा म्हणते मी बघते नंतर, मला आता ऑफिसला जायचंय. तर समीर म्हणतो तू साधं आता फोन बाहेर काढून नोटिफिकेशन चेक नाही करू शकत का?
तर समीर एकदा सांगितलं ना मी नंतर चेक करते, आले की सांगेन ना तुला, असं सीमा म्हणते. तर प्रेक्षकांनो समीर कसा परत उलट उत्तर देतोय बघा, म्हणतो कृपा करून सांग, नाही तर काय आहे ना रात्री आल्यानंतर म्हणशील की आई पैसेच नव्हते आले, समीरने पाठवलेच नाहीत किंवा त्याने पाठवले ते माझ्या अकाउंटला आलेच नाहीत, असं वाटेल ते बोलशील तू, गॅरंटी आहे मला, असं म्हणतो बरं का. आणि प्रेक्षकांनो सीमा बघा कशी रिॲक्ट करते. तर आई बाबा म्हणतात अरे आता जाऊ दे ना सगळे, नका वाद घालू तुम्ही एकमेकांशी. तर समीर म्हणतो आई मी रिक्वेस्ट करतोय त्यांना. तर लगेच सीमा म्हणते हो ही रिक्वेस्ट होती का, माझ्या तर कानांना टोमणा ऐकू आला, असं म्हणते बरं का. आता या दोघांची वादावादी चालली आहे त्याच्यावरनं. आणि प्रेक्षकांना आई म्हणतात आता अरे बस झालं, तिला जाऊ देत आता बिल भरायला. आणि सीमाकडे बघून म्हणतात आई की सीमा आता जा तू बिल भरायला. तर समीर लगेच म्हणतो बिल भर नक्की प्लीज. तर सीमा म्हणते की हो भरेन मी बिल, तुझे पैसे मी काय खाणार नाही. तर लगेच समीर म्हणतो नाही तुझा भरोसा नाहीये, भूक लागल्यावर ना काहीही खातेस तू, अशा शब्दात बोलतोय बरं का समीर आता. आणि आई आता ओरडतात अक्षरशः समीर असं म्हणत, आणि बाबा सुद्धा मान डोलावतात. तोपर्यंत शमिका म्हणते आई पर आप हम ऑर्डर का काम कैसा करेंगे, असं स्वीटी म्हणते बरं का. आणि प्रेक्षकांना सगळ्यांना असं टेन्शन आलंय. तर आत्याबाई सीमाकडे बघून हसतायत बरं का. आणि सीमा आता तिकडनं निघून गेली आहे. बघूया आता यांचं ऑर्डरचं काम कसं होतंय किंवा काय घडणार आहे ते. तर इकडे प्रेक्षकांना ना आई काय काय करायचंय ते सांगतायत. बरं आपल्याला ना आपल्या स्पेशल रेसिपीचा फ्लॉवरचा रस्सा करायचा आहे. तुम्ही चण्याची डाळ भिजत घातली आहेत ना, ती घालून कोबीची भाजी करायची आणि पाणी तापत ठेवूया आपण, लावा गॅस. तोपर्यंत नम्रता मावशी म्हणतात अगं बाई ताई गॅस गेला. तर आई म्हणतात अरे बापरे. तर स्वीटी म्हणते आई हे जर का असंच चालू राहिलं तर आपलं काम कसं होणार. तर शमिका म्हणते अगं वहिनी टेन्शन घेऊ नकोस, आपण त्या गॅसवाल्याला बोलवून घेऊया, गॅसवाल्या काकांना. लाईट जातात, गॅस पण जातात, मी त्या गॅसवाल्या काकांना फोन लावते, ते आणून देतील. तर लगेच बाकीच्या बायका पण मान डोलावतात, स्वीटी पण मान डोलावते. तर हो झालं. तर आई म्हणतात स्वीटी अगं प्रॉब्लेम्स येतात, काहीतरी अडचणी येणारच, आपण त्या अडचणीवरती मात करूनच मार्ग काढायचा असतो जो काही असेल तो. तर आता शमिका येऊन म्हणते झालं आणून देतो बोलले ते सिलेंडर. तर शाबास, तोपर्यंत लसूण वगैरे सोलायला घ्या तुम्ही, असं आता आई सांगतात. आणि सगळ्या बायका आता कामाला लागतात. आई पुढे म्हणतात आता तरी थोडा उजेड आहे, पण संध्याकाळी कसं काम करायचं काही सुचत नाहीये मला. तर प्रेक्षकांना ना नम्रता मावशी पण त्याला हो हो अशी मान डोलावतात. आणि बघ ग फ्लॉवर वगैरे व्यवस्थित आहे की नाही असं आई म्हणतात. आणि फ्लॉवरला ना दिसत नाहीये. तर स्वीटी म्हणते आई जरा उजेडातच बघायला लागेल, बघा कसं काय ते. तोपर्यंत ना प्रेक्षकांना एक सरप्राईज झाले बघा इथे, आणि काय झाले कळेलच तुम्हाला. तर मावशी हे बघ असा आवाज येतो, कारण तिकडे ना बाबा स्वतःच्या हातात असा ट्रे घेऊन येत आहेत आणि हे घे असं म्हणतायत. तर आई म्हणतात अगं बाई अहो काय हे. बाबा म्हणतात लिंबू पाणी खास माझ्या स्टाईलचं. तर ओहो एनर्जी ड्रिंक असं शमिका म्हणते. तोपर्यंत बाबा म्हणतात दे सगळ्यांना दे, असं म्हणत प्रत्येकीला आता बाबांनी ग्लासमधून एनर्जी ड्रिंक दिले. तर आई म्हणतात तुमच्या हातून सगळ्यांसाठी तुम्ही सरबत घेऊन आलाय ना सगळ्यांना, तर आता सगळ्यांना नवीन तरतरी येईल इथे काम करण्यासाठी, घ्या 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 सरबत घ्या असं म्हणत ना प्रत्येकीला आई सुद्धा इकडे ग्लास देतात आणि स्वतः पण घेतात आणि म्हणतात आता आम्ही नव्या जोमाने कामाला लागू बघा. तर बाबा ना आईंकडे कौतुकाने बघतायत. आई पुढे येऊन म्हणतात अहो thank you हा. तर बाबा म्हणतात अगं thank you काय शुभा. आणि प्रेक्षकांना बाबा म्हणतात चल निघतो मी असं म्हणत ना बाबा तिकडनं गेलेत. तर प्रेक्षकांना आई या वगैरे असं म्हणतात आणि छान वाटलं बाबांनी सगळ्यांसाठी सरबत करून आणलं, ते एक नवीन पुढाकार घेतला बाबांनी असं म्हणायला हरकत नाही. मावशी काका किती गोड आहेत ना असं शमिका म्हणते. तर स्वीटी म्हणते हो आई शमिका म्हणजे सरबत पण छान झाले असं दोघी जणी म्हणतात. बाकीच्या बायका पण इकडे असतात. तर आता आई म्हणतात आता पुढे चला कामं करा असं सगळं चालू आहे. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा, नाही तर काहीतरी ट्विस्ट यायचा आणि तो तुम्ही बघायचाच नाही असं व्हायचं. तर प्रेक्षकांनो इकडे ना शमिका आणि स्वीटी कस्तुरी मेथी दिली अशी म्हणत लिस्ट काढत बसलेत. गोडा मसाला हा लिहिलाय, हा काय अजून काय पाहिजे, शेंगदाणे. तर शमिकाला शेंगदाणे म्हटल्यानंतर स्वीटी म्हणते अगं ए बाई त्याचं नाव सुद्धा काढू नकोस, आपल्याला एकही पदार्थात दाण्याचा कण सुद्धा नकोय, विसरलीस का? तर लगेच सॉरी सॉरी विसरलेच होते, अजून काय मग झाली ना आपली लिस्ट असं इकडे शमिका म्हणते. तर स्वीटी म्हणते आता हे सामान आपल्याला जाऊन आणायचंय. तर शमिका म्हणते कशाला, मी फोन करते, तो घरी आणून देईल. आणि आता फोन केलेला आहे बरं का. तर प्रेक्षकांनो फोन लागतोय का नाही, उचलत नाही असं इथे शमिका म्हणते. तर स्वीटी म्हणते अरे देवा, तर आता काही नाही, एक काम करते मी ही लिस्ट घेऊन ना जाते आणि त्याला देते, तो आणून देईल आपल्याला असं म्हणत ना शमिका निघतेय. तोपर्यंत प्रेक्षकांनो एक माणूस तिथे आलेला आहे आणि तो कोण आणि का आलाय ते कळेल तुम्हाला. शमिका विचारते कोण पाहिजे आपल्याला, तर आई सुद्धा तेवढ्या स्वयंपाकघरातून बाहेर येत आहेत. तर आई विचारतायत की काय पाहिजे तुम्हाला, कोण आपण? तर मी इलेक्ट्रिसिटी बोर्डाकडून आलोय असं ते तो माणूस सांगतो. आई विचारतात बोला काय काम होतं, तर ते म्हणतात किल्लेदार ना. तर आई म्हणतात अहो मीच किल्लेदार, आम्हीच किल्लेदार. तर तो म्हणतो की विजेचं बिल भरलेलं नाही. आता आई आई शमिका स्वीटी कसे एकदम बघतायत बघा. तो म्हणतो या आधी पण आमचा माणूस आला होता, नोटीस देऊन गेला. तर आई म्हणतात अहो पण आम्हाला नोटीस वगैरे काही मिळालेली नाहीये. तर शमिका सुद्धा मान डोलावते. तर बा इकडे तो माणूस म्हणतो ते आम्हाला काही माहिती नाही, पण नोटीस बजावल्याशिवाय आम्ही वीज पुरवठा जो काही खंडित करू शकत नाही. तर आई म्हणतात म्हणजे? तर तो माणूस म्हणतो की म्हणजे अहो बत्तीस हजार रुपये थकबाकी आहे तुमची. तर प्रेक्षकांनो आई आता त्याला सांगतायत की अहो बिल भरलं असणार अहो खरं तर, कारण माझी सून सकाळी बिल भरायला जाणार होती तिकडे, बघा ना जरा तुम्ही भरलं असेल बिल, तर थांबा बघतो असं म्हणत तो माणूस जो कोणी आला इलेक्ट्रिसिटी बोर्डाकडून तो बघतोय. पण प्रेक्षकांनो इकडे तो तो काय सांगतोय बघा. तर तो जरा चेक करतो आणि म्हणतो की नाही अहो तुमच्या अकाउंटला पेंडिंग रक्कम दाखवतेय, कोणीच बिल भरलेलं नाहीये येऊन, म्हणून तर आम्ही मीटर काढायला आलो असं आता तो माणूस सांगतो. आणि मग आईंना धक्का बसतो. आई पुढे म्हणतात अहो तुम्ही असं कसं करू शकता, नाही नाही तुम्ही आमचं मीटर काढून नेलं तर खूप प्रॉब्लेम होईल हो, खूप महत्त्वाचं काम चालू आहे असं इकडे ना ते आई सांगत असतात त्याला. तर शमिका पण म्हणते काका प्लीज नका असं करू, आम्हाला खूप मोठी ऑर्डर पूर्ण करायची आहे, प्लीज तुम्ही असं करू नका असं शमिका म्हणते. तर ते काका म्हणतात बरोबर आहे, पण असं नाही केलं ना तर लोक वेळेवर बिलं भरत नाही. पुढे म्हणतात अहो पण आम्ही खरंच वेळेवर बिल भरतो, महिन्याच्या महिन्याला भरतो. तर अहो तुम्ही जेव्हा भरलं तेव्हा आम्ही नाही ना आलो, आता नाही भरले तुम्ही बिल म्हणून आम्ही आलोय असं आता ते म्हणतात. तर हे बघा दादा, आता ऑफिस बंद झालं असेल ना, उद्या सकाळी येऊन मी स्वतः तुमच्या बिलाची रक्कम भरते, जरा थोडी यावेळेला आम्हाला सूट द्या. तर प्रेक्षकांनो आईने असं सांगितल्यानंतर तो माणूस कसा म्हणतो अहो अशी सूट नाही देता येणार मला, तसा आम्हाला अधिकारच नाहीये, म्हणजे मला अधिकार नाहीये, हे पहा मला माझं काम करू द्या, मी जर का माझं काम केलं नाही ना तर माझे अधिकारी मला ओरडतील, प्लीज मला माझं काम करू द्या असं तो रिक्वेस्ट करत असतो बरं का. आणि आई म्हणत असतात अहो दादा ऐका ना, असं करू नका, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, खरंच माझ्या सुनेने बिल भरलं असेल, प्लीज आमचं खूप महत्त्वाचं काम चालू आहे, मी तुम्हाला विनंती करते असं आई सांगत असतात. तर स्वीटीला आता टेन्शन आलंय. तर शमिका म्हणते मावशी मी सीमा वहिनीला फोन लावू का? तर हा कर, करून बघ, लगेच ट्राय कर असं सगळं चाललंय बरं का इकडे. तेवढ्यात प्रेक्षकांना ना इकडे सीमा तिकडनं आली आहे बरं का आतमध्ये आणि ती पुढे इकडे तिकडे बघतच नाही. तर प्रेक्षकांनो स्वीटी म्हणते सीमा वहिनी इथेच आहेत, तुम्ही सीमा वहिनीला विचारू शकता असं म्हणत ना आता सीमाला विचारायला सांगितलंय. आता आई हाक मा स्वीटीच हाक मारते सीमा वहिनी असं म्हणत. तर आई पुढे हाक मारतात सीमा, तर सीमा आता पुढे आले आणि आई म्हणतात यांना जरा सांग की तू बिल भरलंयस म्हणून, भरलंस ना बिल? तर सीमाला बघा कशी बघते इकडे आईने असं विचारल्यानंतर. आणि प्रेक्षकांनो आता आई परत एकदा विचारतात भरलंस ना? तर सीमा म्हणते क क काय असं विचार म्हणते. तर आई ओरडूनच विचारतात अगं काय काय, सकाळीच तुला पैसे दिले होते ना इलेक्ट्रिसिटीचं बिल भरायला, ते बिल तू बिल भरलंस की नाही? हे म्हणतायत की ते तू बिल भरलं नाहीयेस आणि ते आता आपलं मीटर काढून न्यायला आलेत. तर प्रेक्षकांनो ना इकडे स्वीटी बघा कशी बघते, शमिका सुद्धा सीमाकडे बघते. सीमा म्हणते ओ गॉड सिरियसली, एक महिन्याचं बिल भरलं नाही म्हणून हे लगेच काय मीटर काढून घेऊन जाणार का असं विचारते बरं का इकडे. आणि मग प्रेक्षकांनो आई म्हणतात सीमा, आणि आता सीमाच्या जवळ येऊन ओरडतात तू का नाही बिल भरलं? तर सीमा ओरडते आणि म्हणते आई ऑफिसमध्ये माझी महत्वाची मीटिंग सुरू होती, आता माझी मीटिंग करू की ही असली बिलं बिलं भरत बसलो? तर स्वीटी म्हणते सीमा वहिनी आप आई पे मत चिल्लाइए असं आता स्वीटी ओरडते बरं का. आणि म्हणते तुम्हाला बिल भरणं शक्य नव्हतं तर तुम्ही दुसऱ्या कुणाला तरी फोन करून सांगायचं ना. तर स्वीटीला लगेच सीमा म्हणते हो माझं असं तुझ्यासारखं नाहीये, माझ्या नवऱ्याने आणि माझ्या सासूने सुरू केलेल्या बिझनेसमध्ये लुडबुड करून पार्टनर नाही झालेली मी. तर प्रेक्षकांनो सीमाचं हे वाक्य ऐकून स्वीटी शॉक झाले. तर आई आता सीमाला डायरेक्ट सीमा असं म्हणून ओरडतायत. आता पुढे काय घडणार बघूया. प्रेक्षकांनो उद्याचा भाग खरंच महत्वाचा आहे बरं का, कारण इकडे सीमाने ना इकडे शेंगदाण्याचं कूट आणून दिलंय. स्वीटीकडे प्रार्थना करते की देवा उद्याचा दिवस तू माझ्या पाठीशी राहा. तर आत्याबाई खूप घोळ घालतायत इकडे आणि काय घालणार आहेत तो कळेलच तुम्हाला. शुभाची कंपनी बंद व्हायचं कुलूप माझ्या हातात आहे. तर प्रेक्षकांनो इकडे ते नगरसेवक सुद्धा आलेले आहेत इकडे आणि ते धमकी सुद्धा देताना दिसत आहेत. नेमकं काय घडणार आहे उद्याच्या भागात आणि ते बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.